Shivjayanti आणि या निमित्तानेच राज्यभर shivjayanti कार्यक्रमाचं सुद्धा नियोजन करण्यात आलेलं आहे. किल्ले शिवनेरीवर तीनशे चौऱ्याण्णववा शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतोय. यासाठी शिवभक्त राज्यभरातील गावागावातून पायी चालत शिवज्योत घेऊन किल्ले शिवनेरीवर निघालेले आहेत. या घोषणांनी परिसर हा दणाणून गेलेला आहे. शिवज्योत किल्ले शिवनेरीवर दाखल होतीये आणि या सोहळ्यामध्ये ऊर्जा मिळत असल्याची भावना तरुणाईनं यावेळी व्यक्त केलेली आहे. याच शिवभक्तांशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी रोहिदास गाडगे यांनी.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव किल्ले शिवनेरी गडावर साजरा होतोय. याच निमित्ताने राज्यभरातील तरुण हे shivjayanti निमित्ताने शिवनेरी किल्ल्यावर दाखल होत आहेत. शिवज्योत घेऊन शिवनेरी किल्ल्यावर नतमस्तक होत आहेत. आपल्या राजाचा जन्मोत्सव साजरा होत असताना एक वेगळा उत्साह या तरुणांमध्ये आहे.
एक अतिशय अखंड ऊर्जेचा स्रोत म्हणून शिवाजी महाराजांकडे पाहिलं जातंय आणि त्याच भावनेने या ठिकाणी सर्व युवक यामध्ये उद्योजक आहेत, सगळे कॉलेजचे मुलं मुली मोठ्या प्रमाणात शिवनेरीवर यावर्षी लाखोच्या संख्येने युवक शिवनेरी गडावर उपस्थित राहिलेत. आम्ही खेड तालुक्यातील वाकी बुद्रुक या गावातून पन्नास साठ युवक पहिल्यांदाच शिवजयंतीचं मोठ्या प्रमाणात आम्ही आयोजन केलेलं आहे आणि रात्री अकरा वाजता आम्ही गेलो होतो. आता चार पाठाचे चार पाच वाजते. तुम्ही बघा रस्त्यावर किती गर्दी आहे, प्रचंड उत्साह आहे, कोणाला झोप पण आलेली नाहीये.
खरं जर विचार केला तर आपण आज shivjayanti आहे, ह्या निमित्तानं आम्ही सारा संस्कृती या ठिकाणाहून खरबवाडीहून चाकणमधून आम्ही आलेलो आहोत. खरं तर दरवर्षी आम्ही येतच असतो या ठिकाणी, पण जेव्हा आपण शिवजयंतीला निघतो बघा, बरेच जण म्हणतात की बाबा आम्ही असं करतो, झोप येते मला, झोप सहन होत नाही, पण आम्ही इतक्या उत्सुकतेने इथे येतो की आम्हाला झोप कुठं आहे, झोपच डोळ्यात राहत नाही आमच्या. आणि त्या की असा उत्स्फूर्त आम्ही होतो की आम्ही किती वर पळत जातो, वर जाताना वरून खाली पळत येतो आम्ही, पण आम्हाला असं कधी काही जाणवत नाही. आणि सगळ्या बहुसंख्येने आम्ही या ठिकाणी आलो आहोत, कमी आम्ही शंभर लोक आमचे आहेत या ठिकाणी आले आहेत.
छत्रपती शिवाजी महाराजांचा उत्साह या ठिकाणी साजरा होतोय, त्यामुळं यामध्ये एक वेगळा आनंद पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट किरण काजळेसह मी रोहिदास गाडगे, saam TV news, Junnar.